केसेस सोडवणं हे पोलिसांचं रोजचंच काम, पण जेव्हा तक्रारींमुळे गुंता होतो तेव्हा काय होतं हे आता आपल्याला बघायला मिळणार आहे पुढील प्रहसनामधून, ज्यासाठी मंचावर येते हास्य जत्रेची यंग ब्रिगेड.
हॅलो, हा मिसेस प्रताप बोलतायत का? आ बोलताय तुम्ही? काय बोलत्यात? आ <laughs> म्हणा काहीतरी. काय म्हणू म्हणजे? I miss you म्हणा. ऑर्डर आहे, ऑर्डर. हवालदार प्रतापांची ऑर्डर आहे, म्हणा मिस you.
बर.
Police काका,
पोलीस काका.
पोलीस काका, पोलीस काका, पोलीस काका, पोलीस काका,
एक मिनिट, एक मिनिट, एक मी करतो फोन. बाळा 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 बाळा, काय काय झालं बाळा?
पोलीस काका, माझी आई हरवली.
एक गोष्ट बाळा, पुढे पुढे इकडे बाळा. दोन गोष्टी सांगतो तुला लय महत्वाच्या. एक म्हणजे रडू नकोस आणि दुसरं म्हणजे पोलीस असं बोलू नकोस. असं नको बोलू. काय होतंय तुझ्या लक्षात येत नाही, पण तू बाचकाभर थुकतोयस. हा, असं करू नको बाळा, रडू नकोस. शांत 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 बस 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 बस. काय झालंय मला शांतपणे सांग, काय झालंय
माझी आई हरवले. मला माझी आई शोधून द्या ना पोलीस काका.
बाळा? तुझी आई नसेल हरवली, तू हरवला असशील. मी देतो तुला आई शोधायची आहे ना, शोधू आपण.
नाही,
मला सांग, तुझी आई कशी हरवली?
आम्ही ते बाजूला जत्रेला आलो होतो.
बर.
मला म्हातारीची केस पाहिजे होते म्हणून मी ते ओढले तर म्हातारी शिव्या द्यायला लागली.
हा, तू येडाय कर जरासं. हा, म्हातारीचे केस पाहिजे म्हणून खऱ्या म्हातारीचे केस ओढलेस तू.
आता मला काय माहिती ती खरी म्हातारी होती म्हणून. मग आई मला बोलली की तू तिथेच बस, मी तुझ्यासाठी केस घेऊन येते.
बर. हा,
आणि मग आई गेली तर परत आलीच नाही. <laughs> माझी आई हरवली.
रडू नको, शांत शांत बस बाळा.
मला माझी आई शोधून द्या ना.
तुझी आई नाही हरवली, तू हरवलायस. थांब, काळजी करू नको. मी काय करतो, एक ना FIR लिहून घेतो, ती लई महत्वाची असते, लक्षात घे. यो ह्याच्यात आहे ना एक कागद असतो, त्याच्यावर आम्ही सगळी माहिती लिहून घेतो. एकदा ती माहिती लिहून घेतली की ती सर्क्युलेट करतो, मग लोक शोधतात. मला शांतपणे फक्त आता तुझी माहिती सांगशील बरं का?
हा चाल चाल. हां हां.
हा, नाव काय म्हणला तुझं?
दत्तू प्रभाकर खरात.
हा, शाबास, दत्तू प्रभाकर खरात. हा,
हां.
आईचं नाव काय तुझ्या?
आई.
हाय, म्हणजे आईला तू लाडानं आईच म्हणशील बाळा, पण आईला काहीतरी नाव असेल का नाही?
नाही, पण मी तर आईच बोलतो.
बर बर. ही बापाचं नाव काय म्हणला?
प्रभाकर खरात.
हा, प्रभाकर खरात. प्रभाकर खरात तुझ्या आईला लाडानं काय म्हणतो?
हां, ते कधी दीपिका बोलतात, कधी ऐश्वर्या बोलतात, तर कधी कधी जॅकलिन पण बोलतात.
एवढी सुंदर आहे तुझी आई?
हा मग सर्वात सुंदर सर्वात गोड माझी आई म्हणजे आंब्याची फोड.
शोधू शोधू तुझ्या आंब्याची तुझी आई शोधू आपण.
हा हा हा
ऐश्वर बाळा, पण त्याच्या आधी आहे का नाही तुम्हाला जरा वर्णन करून सांग.
हा
तुझ्याकडे तुझ्या आईचा काय फोटो बिटो आहे का?
हो, आईचा कधी कोणी फोटो ठेवतं काय? आई तर असते आपल्या मनात.
उठ बी आहे, फोटो नाही धड वर्णन करता येत नाही, त्याच्यात वर सूर वडतोय असोय. आयता असते आपल्या मनात. थोबडावीन नीट सांग काय ती ओळख सांग, काय ती आई कशी दिसती, काय केस कसे आहे, तोंड कसं आहे ते नीट सांग.
माझ्या
साहेब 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 साहेब, माझं पोरगं हरवलं साहेब, माझं पोरगं हरवलं, लेकरू हरवलं साहेब, साहेब.
ओय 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 बाय, होय बाय, ओ बाय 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 बाय, जरा दमा
अयो,
आई आई आई
कुठं होतास? कुठं होतास? माझं लेकरू, कुठं?
आई आई
बाय, ओ बाय, ओय ओय ओय
तिथं सांगितलं होतं ना बस तुला.
ताय, ओ ताय, एक मिनिट जरा वाईस दम खा, जरा दम खा.
थांबलो होतो, तू आली तर.
ओळखता तुम्ही त्याला, कशाला मारताय त्याला एवढं?
आई आहे मी त्याची.
हा आई काय?
बेन्या,
हा
तुझ्या बापाला तुझ्या आई कुठल्या अँगलनं जॅकलिन दिसते रे? हा, ह्या आंब्याची फोड आहे का कलिंगडाची फोड आहे बघ जरा.
ओ साहेब,
मग आई
नाही आपलं एक
ते आमचे हे आहेत ते मला बोलतात जॅकलिन, ते म्हणू दे.
हा
तू कुठं होतास बाबा?
मी थांबलो होतो, तू आलीच ना.
Thank you साहेब, तुमचे लय उपकार झाले, तुम्ही शोधलं माझ्या लेकराला साहेब.
नाही नाही ताय ताय thank you म्हणताय चांगलं आहे, पण मी काहीच केलं नाही. तुमचं तुम्ही हरवला, तुमचं तुम्ही घावलाय. हा गाठभेट झाली का नाही?
नाही पण गाठभेट झाली, मग काळीच एकदम पाकपुक पाकपुक होत होतो हो साहेब,
काय होत होतं काळीत?
पाकपुक पाकपुक होत होत.
बर बर, हा आता झालं शांत काळीत.
झालं झालं.
चला निघा आता. हा काय माझी FIR एक वाया गेली हो, कागदावर आपलं लिहिलं.
चला साहेब,
हा
हवा पोरग घावलं, नवरा हरवलाय हो,
हा हाय का तुमचा नवरा बी हरवलाय?
नवरा हरवलाय.
बरं एक काम करा, मला काय करा माहिती, मला तुम्ही ना त्यांचा काय फोटो बिटो असेल तर द्या.
नाही, त्यांचा फोटो नाही माझ्याकडं, त्यांची छबी माझ्या हृदयात आहे, माझ्या डोळ्यात आहे.
निघा निघा बाहेर.
काय झालं साहेब?
त्याला म्हणलं आईचं वर्णन करत, आई असती मनात. तुम्हाला म्हणलं फोटो द्या तर छबी डोळ्यात आणि मनात. सगळ्यांकडे काय हीच आहे होय?
नाही, फोटो आहे पण ते मोबाईल मध्ये आहे ना.
फोटो कुणाकडे नाहीच का? हाय ना, मोबाईल द्या.
हा मोबाईल घरला ठेवलाय, ते जत्रेत हरवल म्हणून आणला नाही.
मग आता तुमच्या नवऱ्याला कसं शोधायचं मी? हा त्याचं काय वर्णन बिर्णन का वर्णन करा मला, सांगा कसा दिसतो सांगा.
वर्णन त्याचं काय नाही, त्यांची बॉडी आहे ती एकदम जॉन इब्राहिम सारखी आहे आणि त्यांचे डोळे म्हणजे एकदम जणू ऋतिक रोशनच आहे आणि त्यांची स्माईल म्हणजे एकदम शाहिद कपूरच आहे.
ही तुमच्या नवऱ्याचं वर्णन आहे.
होय.
आयला आता लोकांना काय सांगायचं? जॉन इब्राहिमच्या बॉडीचे प्रभाकर खरात शोधा.
बरं, नाही नाही नाही, या असलं काहीतरी नका सांगू.
साहेब मग कसं शोधायचं त्यांना?
एखादी खून सांगा, खून.
खून सांगितली असती पण न सांगता येणाऱ्या ठिकाणी आहे.
बाय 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 बाय, माझं शांतपणे ऐका.
हा
जी खून तुम्ही सांगू शकत नाही अशा ठिकाणी आहे, ती चार चौकात जाऊन आम्ही विचारायची कशी?
आता मग
नाही विचारू शकत का नाही?
नाही
त्याच्यामुळे काहीतरी चांगलं सांगा ना वर्णन. हा, म्हणजे काहीतरी बाबा केस कसे आहेत, काय कसं आहे
वर्णन आता
साहेब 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 साहेब, माझी फॅमिली हरवली, फॅमिली शोधून काढा साहेब, माझी फॅमिली हरवली.
ते. एक मिनिट, एक
पप्पा
जॅकलिन
माझी फॅमिली, माझी फॅमिली, माझी फॅमिली, फॅमिली.
इथं बस, इकडे इकडे. ही तुमची फॅमिली आहे, ह्यो तुमचा नवरा आहे, ह्यो नवरा आहे तुमचा.
होय होय
ती जॉन अब्राहिम, ती ऋतिक रोशन, ती शाहिद कपूर, ती ही आहे होय, ही आहे.
होय हेच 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 आहे.
इकडे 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 दादा, इकडे दादा.
जा पप्पा.
बाय, तुम्हाला एक गोष्ट सांगतो आज, तुमच्या दोघांची एकमेकांविषयी लय भ्रम आहेत, शपथ सांगतो, लय भ्रम आहेत. एकदा या माणसाचं तोंड नीट बघा, एकदा ताजा ताजा Typhoid झालेला मनोज वाजपेयी वाटतो का नाही? आहे का नाही? ही तर काहीच नाही. या माणसाला असा हात करायला सांगा आणि जोरात पळायला सांगा, जवागल श्रीनाथ.
तुम्ही काय
बघा एकदा.
साहेब लय उपकार झाले, माझी फॅमिली तुम्ही शोधून दिली, लय उपकार झाले साहेब.
झाले साहेब साहेब उपकार झाले.
अरे मी काही केलंच नाही.
दे ती फॅमिली.
अरे हे बघा काय होतंय तुमच्या लक्षात येत नाही दादा ताई, काय होतंय तुमचं तुमचं बाहेरच्या बाहेर तुम्ही हरवलाय, तुमचं तुम्ही आतल्या आत येऊन धावताय, माझा काहीच हात नाही ह्याच्यात. माझी फक्त पानं वाया जातात, कारण मी काय वर्णन लिहून घेतो ना, तेवढं करू नका फक्त.
होय घावले
आता काय तुमची फॅमिली तुम्हाला घावलेली आहे.
होय होय
ए बेन्या, तुला तुझी आई घावली?
घावलं घावलं.
ताई तुम्हाला तुमचा नवरा घावलाय?
होय.
या आता परत दिसू नका, या.
नाही ह्या कसा, ही दोघं सापडली पण माझा भाऊ हरवलाय.
काय
हो भाऊ हरवला.
काका
भाऊजी हरवले?
वो
कुठं कसं हरवलं?
अगं काय सांगू तुला,
हरवलं? काय करा?
पोलीस काका
अगं काय झालं, आम्ही मौत का कुवा बघित होतो दोघ जण.
हा
हा तेवढ्या तिकडनं गर्दी सगळी आमच्याकडे आली, त्याच्यात तो हरवला.
हा
गेला तो फलकी साहेब, माझा भाऊ हरवला.
साहेब
शोधून
काका
एवढं ऐक ऐक ऐका, एक मिनिट एक मिनिट, एवढं करायची गरज नाही.
काय बोलू नको. ऐक ते.
मला अंदाज आलेला आहे, गेल्या 10 मिनिटात मला अंदाज आलेला आहे. जसं तुम्ही आला का नाही इथं गपचूप, तसा तुमचा भाऊ पण येईल.
हा नाही लिहून लिहून लिहून
नाही हो साहेब, असं नका करू, लिहून घ्या ना साहेब. कुठं
हा हा
अरे माझी 3-3 पानं वाया गेलेत ताई.
फिरल तो माणूस? प्लीज मी वही आणून देते दुसरी, प्लीज लिहून घ्या
साध्या दुकानातली वही नाही ती, सरकारी वही आहे. साहेबाला उत्तर द्यावी लागतात. 3-3 पानांवर खाडाखोडा आहे माझ्या.
लिहा ना पोलीस काका.
प्लीज लिहून घ्या ना शेवटची.
अहो येईल तर थांबा,
त्याच्या जीवाचं काय बरं वाईट झालं तर केवढं पडेल आम्हाला.
नाही येणार
लिहितं लिहितं.
लिहून घ्या.
काय तुमचे पेन येईल म्हणतोय, तुम्ही ऐकायला तयार नाही. नाव सांगा त्याचं.
अरे रोहित खरात.
रोहित खरात. रोहित खरात.
खरात.
आणि रोहित खरात दिसतो कसा? एक मिनिट.
आता जर कुणी म्हणलं यो रोहित खरात शाहरुख सलमान आमिर सारखा दिसतो तर तिघांना आत टाकीन.
कुणाला तिघांना? शाहरुख, सलमान आणि त्यांना?
तुम्हा तिघांना आत टाकेन. कॉमेडी नाही करायची तर आत्ताच सांगतो, ड्युटीवर आहे मी. तीन तीन पानं वाया गेलेत माझी, नीट वर्णन करायचं. हा वर सांगा.
सगळं लिहून द्या, लिहून सगळं सगळं व्यवस्थित लिहून द्या सगळं.
हा गरुड
साहेब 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 साहेब, माझ्या घरात नाही हरवले ती साहेब.
काका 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 काका
पाय
हो,
काका काका सापडला, काका सापडला,
साहेब तुमचं पाय कुठं आहे साहेब? मला पाया पडू द्या साहेब. लय उपकार झालं तुमचं साहेब, तुमच्यामुळं मला माझा दादा भेटला साहेब.
काका पाया.
साहेब तुम्ही हात म्हणून आम्ही सुरक्षित आहे साहेब.
तुम्ही हाय म्हणून सुरक्षित हाय, तुम्ही हाय म्हणून ही होतंय, तुम्ही हाय म्हणून वाचलंय. बेण्यानं चौकीच्या बाहेर तरी गेलोय का? तुमचं तुमचं बाहेरच्या बाहेर ठरलंय, तिघात पाचात दोन काहीतरी केलंय, आपलं आपलं हरवताय, आपलं आपलं भेटताय एकमेकांना.
नाही
मला शोधायला संधी पण दिना झाली, FIR पण पूर्ण ली. एक मिनिट, तुम्ही बेण्यानं दारातच उभा आहे का काय?
नाही नाही साहेब,
नाही नाही
दारात उभा आहे का काय तू?
नाही हो, आम्ही असं
नाही काका,
एकाची FIR लिहायला घेतली की लगेच दुसरा येतोय, असं काय?
नाही काका, शपथ.
नाही नाही साहेब, असं कायला करू साहेब?
तुम्हाला तुमचं कुटुंब घावलेलं आहे,
होय का?
सगळी का
आता इथं थांबायचं नाही, एक क्षण इथं थांबायचं नाही तर
होय
नाही
तोडून एकाला
होय
नाही.
सगळ्या चौघांना थर्ड डिग्री देईन, म्हणजे 12 डिग्री डायरेक्ट.
होय, नाही नाही, thank you साहेब, तुमचे लय उपकार
कळलं? नाही का? चला हा
पाय पडा रे,
झाले साहेब.
हा चल, हा चला होय तर, हा चल चल
लय उपकार झाला. सगळी फॅमिली शोधून दिली. चल.
चल चल.
चल.
अहो सोनू काका आणि वसू मावशी कुठं आहेत?
हा हा सोनू
सोनू काका मग
तुमच्या बरोबर होती ना?
मायाबरोबर कुठं? मी याला शोधायला आली होती ना.
नाही नाही, सोनू अरे माझ्याबरोबर होती ती. अगं तुझ्याबरोबर मामानी मामी होती ना.
हाय का? मामानी मामी पण हरवले होय.
अरे देवा, आता आता साहेब
होय,
साहेब शोधून द्या, मामा मामी हरवले साहेब, प्लीज.
तेवढं सगळे हरवले.
मामा मामी पण हरवले.
होय.
होय
हा वसू मावशी
सोनू काका
किती जणांची टोळी आहे रे तुमची?
21 जण आहे ती साहेब.
21.
हा आम्ही जत्राला येत होतो, बसणार कशी म्हणून ट्रॅक्टरच काढला, टायलेट टाकली, 21 जण गाद्या टाकून टन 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 डायरेक्ट जत्राला.
हो
4 जण गावले ती फक्त, आता ही 17 जण गावना ती साहेब.
तेवढे तेवढे तेवढे
काहीतरी करा की साहेब,
चल बाहेर, चल बाहेर.
सत्तर
4 जण घावले, ती 17 जण घावना झाले. तिकडं बाहेर बसा.
नाव तरी लिहून घ्या.
नाही लिहायची मला नाव, निघ तिकडं, निघ.
सॉरी.
दरवाजात बस, दरवाजात बस, तिकडं बस.
आव
आणि तुम्ही कशी आली एक एक करून, तशी तुमची माणसं येतील. ती माणसं आली की तुमची तुम्ही मोजा, तुमची तुम्ही जमा करा. आणि ती टायलीत टाक नाही तर पायलीत टाक, नाही तर टणटणी नाही तर फनफननी, मला फरक नाही पडत. निघ आत्ताच्या आत्ता निघ.
नाही फॅमिली आहे बाकी.
तुझ्या तर चल.
सोनू काका.
कुठं गेले?
जोरदार टाळ्या. भारी होती फॅमिली. प्रसाद दा.
मला असं वाटतं मोठ्यांच्या मेंदूमधले विचार आहेत ना, ते पण तुमच्या सगळ्या कॅरेक्टरसारखेच काहीतरी हरवलं म्हणून येतात आणि अचानक त्यांना एक एक सापडत जातो विषय, कारण त्यांच्या डोक्यातले विषय संपतच नाहीत, संपतच नाहीत. इंटरेस्टिंग कॉन्सेप्ट होती आणि अभिजित पवारनी लिहिलं पण छान होतं आणि मस्त प्रेझेंट केलं. फुल ऑन एनर्जी होती. पृथ्वीक मस्त, वनिता क्या बात आहे, सावत्या मस्त, मोरे तुझी ती खूण काय, ती ज्या खुणेबद्दल बोलत होती ती मला माहीत नाही, पण तुझी एक खूण जी जगजाहीर आहे ती म्हणजे तुझ्या परफॉर्मन्समधला साधेपणा. ती तुझी खूण आहे जी सगळ्यांना माहिती आहे. कुठलाही आवेश आणत नाहीस तू, इतकं सहज सोपं परफॉर्म करतोस आणि फार गोड वाटतं त्यामुळे. दत्तू फार मजा आली, इंटरेस्टिंग सुरुवातीचा पोर्शन सगळा मस्त होता, बाकी फॅन्टॅस्टिक.